गेले काही दिवस राज्यात थंडीची चाहूल लागली आहे. उत्तर आणि मध्य Maharashtra मध्ये किमान तापमानाचा पारा बारा ते पंधरा अंशांपर्यंत खाली आला आहे. अशा स्थितीत दुसरीकडे बातमी येते की बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे, त्याची तीव्रता वाढत जाणार आहे. तर येत्या काळामध्ये राज्यात थंडी कायम राहणार की पावसाचीही शक्यता आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी MayureshPrabhune. आपण पाहत आहात संशोधनचा Weather Update. I am डीच्या व्याख्येनुसार भारतामध्ये चार ऋतू असतात. जानेवारी फेब्रुवारीमध्ये हिवाळा, मार्च ते मे या कालावधीमध्ये पूर्व मान्सून किंवा उन्हाळा, जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये मान्सून आणि ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये पोस्ट मान्सून किंवा मान्सूनोत्तर हंगाम. सध्या मान्सूनोत्तर हंगाम सुरू आहे आणि या काळामध्ये ईशान्य दिशेकडून वारे देशाच्या बहुतांश भागामध्ये वाहत आहेत. Maharashtra चा विचार करता Maharashtra वर येणारे हे वारे जमिनीवरून येत आहेत. मात्र देशाचा असाही काही भाग आहे की ज्या ठिकाणी हे ईशान्येकडून येणारे वारे हे बंगालच्या उपसागरावरून येतात आणि त्यामुळे त्या भागाला पाऊस मिळतो. आंध्र प्रदेशची किनारपट्टी, तमिळनाडू, रायलसीमा आणि केरळचा काही भाग या भागाला ईशान्य मोसमी पाऊस मिळतो. जून ते सप्टेंबर जसं आपल्याकडे नैऋत्य मोसमी पावसाचा हंगाम असतो, त्याच पद्धतीने ऑक्टोबर ते डिसेंबर हा दक्षिण भारतासाठी ईशान्य मोसमी पावसाचा हंगाम आहे. तामिळनाडूच्या काही जिल्ह्यांना तर वर्षातला जवळपास पासष्ट टक्के पाऊस हा ईशान्य मोसमी पावसापासून मिळतो. हाच कालावधी ऑक्टोबर ते डिसेंबर हा चक्रीवादळांचाही मानला जातो. तसेच चक्रीवादळं हिंदी महासागरामध्ये जी तयार होतात ही पूर्वमोसमी हंगामामध्ये किंवा मान्सूनोत्तर हंगामामध्ये तयार होत असतात. I am डीने नुकत्याच जारी केलेल्या बुलेटिननुसार विषुववृत्तीय हिंदी महासागर आणि लगतच्या दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तेवीस तारखेला म्हणजे आज तयार झालेलं आहे. पुढच्या दोन दिवसांमध्ये त्याची तीव्रता वाढत जाण्याची शक्यता आहे. आता या कमी दाबाच्या क्षेत्राबद्दल जगभरातली वेगवेगळी मॉडेल वेगवेगळ्या प्रकारचे आउटपुट देत आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज वर्तवत आहेत. मात्र एका ठिकाणी या सगळ्या अंदाजांमध्ये एक वाक्यता दिसून येते की ह्या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता ही डिप्रेशनपर्यंत किंवा डीप डिप्रेशनपर्यंत वाढत जाणार आहे. बहुतांश मॉडेलमध्ये असंही दिसून येत आहे की त्याची तीव्रता ही चक्रीवादळापर्यंत पण वाढेल आणि तसं झालं तर हे या हंगामामधलं दाना या चक्रीवादळाच्या नंतरचं आणखी दुसरं एक चक्रीवादळ ठरू शकतं. बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या चक्रीवादळाचा मार्ग कसा असेल याबाबत मात्र मॉडेल्समध्ये एक वाक्यता दिसून येत नाही. काही मॉडेल्सनुसार हे नवीन आगामी जे काही चक्रीवादळ आहे हे श्रीलंका किंवा तमिळनाडूच्या किनारपट्टीजवळ साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान पोहोचू शकेल. काही मॉडेलमध्ये असं दिसून येत आहे की चक्रीवादळ हे त्याची तीव्रता ही बंगालच्या उपसागरावरच कमी होईल आणि ते उत्तर दिशेला सरकेल. त्यामुळे I am डीनी सुद्धा आता त्यांच्या बुलेटिनमध्ये येत्या दोन तीन दिवसांमध्ये चक्रीवादळ तयार होईल असा काही अंदाज वर्तवला नाही आहे. त्यात कमी दाबाचं क्षेत्र सध्या तयार झालं आहे, त्याचं डिप्रेशनपर्यंत रूपांतर होईल आणि ते तमिळनाडूच्या किनारपट्टीजवळ सरकेल, इथपर्यंत I am डीनी आत्ता शक्यता वर्तवली आहे. आता राज्यातल्या थंडीबाबत जाणून घेऊया. Maharashtra मध्ये साधारणतः थंडीचा हंगाम नोव्हेंबरपासून जरी सुरू होत असला तरी खऱ्या अर्थाने थंडी ही डिसेंबरपासून सुरू होते. डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये किमान तापमानाचा पारा हा अकरा बारा अंश किंवा त्याही काही वेळा दहा अंशांच्याही खाली आलेला आपल्याला दिसून येतो. सध्या बारा ते पंधरा अंशांपर्यंत किमान तापमान बऱ्याच ठिकाणी नोंदलं जात आहे आणि हे तापमान पुढच्या दोन आठवड्यांपर्यंत असंच कायम राहील असं I am डीच्या अंदाजामध्ये सांगण्यात आलेलं आहे. Maharashtra वर सध्या उत्तरेकडून कोरडे वारे वाहत आहेत आणि Maharashtra मध्ये जी थंडी येते किंवा कधीही तापमानही वाढतं उन्हाळ्यामध्ये, यामध्ये प्रामुख्याने प्रभाव असतो उत्तरेकडून येणाऱ्या कोरड्या वाऱ्यांचा. उन्हाळ्यामध्ये जर राजस्थानकडून उष्ण आणि कोरडे वारे आले तर Maharashtra मध्ये उष्णतेची लाट येत असते. ते त्याच्याच विरुद्ध हिवाळ्यामध्ये जर हिमालयन जो रिजन आहे या रिजनमध्ये बर्फवृष्टी झाली आणि त्या भागातून उत्तरेकडून कोरडे वारे जर Maharashtra पर्यंत आले तर Maharashtra मध्ये थंडीची लाट पसरते. उत्तर भारतामध्ये तापमान सध्या तिथल्या सर्वसाधारण तापमानाच्याच दरम्यान असल्यामुळे Maharashtra मध्ये थंडीच्या लाटेची स्थिती सध्या तरी आपल्याला दिसून येत नाही. थोडक्यात उत्तरेकडून येणारे थंड आणि कोरडे वारे यांच्यामुळे राज्यातील किमान तापमानामध्ये घट झाली आहे आणि ही स्थिती पुढचे काही दिवस कायम राहणार असल्याचं I am डीने स्पष्ट केले. दुसरीकडे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढून ती चक्रीवादळापर्यंत पोहोचतं का हे पाहावं लागेल. चक्रीवादळ तयार झालं तर त्याचं मार्गक्रमण कोणत्या दिशेने होतं यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असेल. जर चक्रीवादळ जमिनीवर आलं, तमिळनाडूची किनारपट्टी ओलांडून आत आलं आणि त्याच्यामुळे जर राज्यातलं हवामान ढगाळ झालं तर मात्र किमान तापमानाचा पारा पुन्हा वर जाऊ शकतो. मात्र याबाबतची स्पष्टता पुढच्या दोन तीन दिवसात येऊ शकेल. हवामानाच्या अशाच अपडेटसह विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील माहिती सोप्या भाषेत जाणून घेण्यासाठी Sanshodhan Liveला सबस्क्राईब करा.